करोडो भारतीयांचे आराध्य दैवत प्रभू श्री रामचंद्र अयोध्येमध्ये भव्यदिव्य अशा मंदिरात बावीस जानेवारीच्या शुभमुहूर्तावरती श्री रामलल्ला विराजमान झाले. शेकडो वर्षांपासून सबंध भारतीय ज्या क्षणाची वाट पाहत होते तो सुवर्ण क्षण पाहून संपूर्ण देश भारावून गेला. या क्षणाचा जल्लोष समस्त ग्रामस्थ वडगाव बुद्रुक, केदारनाथ सार्वजनिक वाचनालय आणि सामाजिक संस्था श्री साई सेवा मंदिर ट्रस्ट आणि नगरसेवक हरिदास सरवड मित्रपरिवार यांच्या संयुक्त विद्यमाने विविध कार्यक्रम साजरे करून करण्यात आला. यावेळी हरिभक्त परायण शंकर चोरगे महाराज आणि सहकारी यांचे भजन, श्री रामप्रभू, महालक्ष्मी माता, श्री साईंची महाआरती, दीपोत्सव, फटाक्यांची आतिषबाजी असे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. विशेष आकर्षण ठरलंय ते सौ सुनीता गुणे आणि त्यांच्या सहकार्यांनी सादर केलेले रामायणावरती आधारित निवडक गीतांचा गीत रामायण हा कार्यक्रम. या प्रसंगी शेकडो रामभक्त नागरिक यांच्या समवेत वडगाव नगरचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक या ठिकाणी उपस्थित होते.
समस्त गावकरी मंडळ जे आहे वडगाव बुद्रुकमधील कायम आध्यात्मिक क्षेत्रामध्ये अग्रगण्य असलेले हे वडगाव बुद्रुक आहे. आणि मला वाटतं पाचशे वर्षाच्या वैचारिक गुलामगिरीमधून आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी भारताची सुटका केलेली आहे. आणि मला वाटतं श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठा आज झालेली आहे. आणि मला वाटतं चांगल्या विचारांची सुरुवात भविष्यकाळामध्ये येणाऱ्या दशकामध्ये मला वाटतं निश्चितपणे भारत देश हा महासत्ता झाल्याशिवाय राहणार नाही, कारण रामांचे विचार, रामांचा आदर आदर्श घेऊन पुढची वाटचाल जी आहे देशाची होणार आहे.
पाचशे वर्षामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या, आपल्या ज्या काही मंदिरं लोकांनी पाडली, समोरच्यांनी जे कोणी कुठल्या जाती जमातीचे असतील त्यांनी पाडली, तो जो काही पूर्व इतिहास होता तो पूर्व इतिहास माननीय नरेंद्रभाई पंतप्रधान आपल्या देशाचे नरेंद्रभाई मोदीजी यांनी व त्यांच्या भारतीय जनता पार्टीने जे अयोध्येमध्ये गेल्या काही एक वर्षापासून आम्ही बघतोय, मी स्वतः कारसेवक होतो त्यावेळेला ज्या काही गोष्टी जमल्या नाही त्या गोष्टीचा आज योग आलेला आहे की जेणेकरून म्हणजे आम्हाला असं शब्दात कोणालाही सांगता येणार नाही, कोणी किती म्हणलं की मी शब्दात काही सांगू शकतो, अव अस्मरणीय असा हा क्षण आहे. आणि त्याच्यामुळं प्रत्येकाच्या मनात असं आहे की इथून पुढं असं काही घडणे नाही परत. आणि आमच्या भागाचे नगरसेवक माननीय हरिदासजी सरवड आणि असे अनेक कार्यक्रम राबवत असतात, त्याच्यातला एक हा एक कार्यक्रम अतिशय चांगला कार्यक्रम त्यांनी राबवलेला आहे. मी त्यांचं स्वागत करतो आणि पुढील भावी त्यांच्या आयुष्यासाठी त्यांना शुभेच्छा.
माझं नाव सौ मेधा उदय गद्रे. जय श्रीराम. आजचा दिवस आपल्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा दिवस की आपण खूप भाग्यवान आहोत की आजचा दिवस आपल्याला बघायला मिळाला. खूप प्रसन्न वातावरण होतं आणि गीत रामायण म्हणजे त्या एक आविष्कार गीत रामायण, सगळीच गाणी खूप सुंदर आहे आणि खूप भारावून टाकणारा दिवस होता.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.